लगा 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 आज तो आघाडी हाणली ग पूनम.
काय करायचं हवं, जीव नुसता ह्याला आलाय, नुसता कुल म्हणून गेलाय.
कसला अवतार झालाय अगं तुझ्या सगळ्या तोंडावनं आणि हातावनं सगळं पावडर लावल्यागत झालंय शाडू मातीचं.
बिन पैशाचा मेकअप आहे.
लिपून घेते काय?
मग काय तरी लिपून लिपून वैताग आलाय.
वायर सोडवली का हे?
नाही सोडवलं,
मग हात लावून उघड, हात लागेल तिथं चांगलं तिथं हे कर लिप सगळं ते.
नाही लावत
कोणी शिकवलं तुला लिपायला?
माझ्या आत्यानं.
आईने शिकवला. हे तर पहिलं देवघर असायचं बघा मित्रांनो, ह्या देवळीत देवघर नव्हतं, पलीकडची खोली नव्हती त्यावेळेस इथं होतं.
त्या देवळीत आम्हाला देवघर नव्हतं, आत्यानं होतं देवघर आमच्या लग्नापासून.
पोत्याला घेतला का इकडून हे?
हे बघा इथनं घेतलाय बाय, खिडकीपासून इकडे बघा.
होय, लांब घेतला.
बघा
इकडं राहिले का ती?
ही हिथून ती ह्या देवळीपर्यंत राहिले.
श- पांढऱ्या भीतीला घेतलं का ह्या?
होय होय
अरे पांढरं शिपट तू म्हणली माती नाही पांढरी नाही काय, कशी काढली माती आपण?
चांगले चांगले.
नाद करायचं नाही.
अहो बरं हात माझा इथं भडा भडा करा चिखला लिपून.
आता काय करायचं, तोंडावर पडल. अरे सिस्टीम तुला सुद्धा इथे म्हणायचं झालाय गवड्या कदा गोळा हानते फेकू देता आता रो. <laughs> माझं चिटकवले का चिटकवते या हले दरळाच घर सार ते प- तसलं काल खाली काळ घासून.
बाबा ती माती पाक इरी गेली बाबा दिसली काढली का खालनं खालनं खाली तर लय जास्त आहे बाबा, तिथं रेडबीड केले मी बाबा ते.
हम्म होय
समजा जे प- चिकू लावल ते हातासंगच येत आहे.
होय, तरी सकाळ तर नाग एक तर चांगलं काम केलंय अगं.
हम्म
हे अजून सारवायचं आहे ही ह्या घरातलं सगळं इकडं खाली सारवलं होतं आता तास.
इकडे सरवून लावलं एक भीड. होय भाऊजीनं ती भदाडी पडलेली ठेचली मुरुम टाकून मांजरानं उकारलं होतं.
होय, शिला चांगलं सारवलं इकडून तो सगळं, म्हणजे एवढंच राहिले बीत म्हणायला.
हम्म
ही पांढरी बे झाली म्हणायचं, ही कर्ज हे झालं म्हणायचं. आता ही बीत राहिली हो, मोत्रा कसं झालंय बघा. होय, दगड दिसायला पांढरी मातीत सगळं पावसानं गळतंय बघा इथं इथं येऊन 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 दगड पडाय कसं तर आपलं काढायचं वरी चार वर्ष अजून ह्याच्यात.
केवढी भजगाड पडली.
पैसा असल्याशिवाय घर बांधा येत नाही, पैसा असा वेगळ्या वेगळ्या कामाला जातो या.
लागतंय, गरजच आहे ती घेतलं बी पाहिजे.
जी गरज आहे आपण मस्त का चेन करत नाही, पण जनावर जित्राबाला शेतीत बीतीत पैसा लागतोय, त्यामुळं सगळा राडा होतोय. आता काय पोत्याला घेते का?
आता घेते की पोत्याला.
बघू बरं आम्हाला कसं घेते, आई कशी घेते, तू कशी घेते.
मी बी अशीच घेते, आईनं शिकवलं तसं
होय, अंगावर सगळं तुला आंघोळ करावं लागते बघ.
करावं तर लागते.
हे अशी दोस्तांना जुन्या काळातलं घर आहे, हे खोजच आहे बघा, एवढंच आहे बघा, इथं माझ्या हाताला येतं या दिसलं का? पर गरम होत नाही ह्या घरात लय, हाय ना ग?
हम्म
मातीचं घर असल्यामुळे गरम होत नाही लय. वरनं पत्रच आहे बघा, लाकडं खोजून गेली सगळी बघा.
मला लग्न झालं का आत्यानं दोन वर्षातच पोत्याला शिकवलं.
होय, दमा दमान करत्या बोर्डावर पड बिडल
पुन्हा मी घ्यायला लागल्या आत्या कवा तर घेतलं म्हणजे आत्यात असं खुर्ची चढून उतरून मग राहू द्या कुसा येईल पुन्हा.
घेऊ सोडून बोर्ड इकडं, तिथं हात लावू नको हो.
नाही नाही कलर दिल्यावरच आहे.
हे आता असं वर दिसतंय बरं, पुन्हा हो का असं आता हो हे कसं पांढरं दिसायला लागलं या. हो ह्याला असं सगळं सारवून घेतलं ही पूनमनं. हो हे सगळं पत्रे पण लिपून ही सगळं होलं पडलेली. बघा हे अनुराधा कशी बघती या. काय अनुराधा
ह्या घरात येऊ दिल नाही.
तुला घरात येऊ दिलं नाही बे? कडकडी करते लय पुरी, लय शिजून निघते अगं.
मग उकडून गेली मी.
उन्हानं आज लय वेळ हे होतं या. बघा ही खालनं डबरी डबरी सगळी मुरमानं ही घेतली, सारवून घ्यायचं. आया आमची वर्षातनं दोन वेळा सारवाय है ना, तीन वेळा.
तीन वेळा.
काय कराय शिकली म्हणायचं तू काय का म्हणा. आईचं बघून चटणी शिकली, आईचं बघून ही सारवाय शिकली.
आपण काय ते पोटात शिकतोय का बघून बघून शिकतोय की. पण आत्या पाहिजे होत्या, काय करायचं.
जप हम्म
आत्या होत्या तर आम्ही कधी चटणी केली नव्हती. आत्या नटल्यास त्या पोरी माझ्यापेक्षा गोड चटणी करते म्हणते.
मग काय जबरदस्त घेतलं. कसं वाटतंय बघा गरीबाचं घर, नक्की सांगा कमेंटमध्ये. देवळीत नाही घेता
अहो ती म्हणते ती का नाही, तोंड फिरल तिकडे राकेश फिरल, हात फिरल तिकडे लक्ष्मी फिरल. सारवून सरवून घेतलं का गोड दिसतं, लक्ष्मी नांदती घरात.
मग काय करमत घर, घरदार स्वच्छ असलं करमत घरात घर. पलीकडचं काय तो काल धुवून काढलं बरं, ह्याला आज तुझा पिट्टाच पडतो याचा.
उद्या अजून एक हाय पडेल
उद्या एक पलीकडची खोली उद्या काढायचा, त्यातला पसारा काढूस तर.
त्याला तर त्याला तर डासाळे घरच लाकडं बिकडं पाक पडले त्या दगडाच्या उट्या बिट्या खावा लागते तिकडं.
आता काय करायचं, काढायचं चार वर्ष दमान खा खाली केबल नाही करू नकोस.
नाही
हा देवळीतनं ही व्यवस्थित घे.
मला वाटतंय देव आता देवळीतच ठेवावं लागतं आणून पहिल्या जागेला. ते आणू तुमची समजा देवातच चालते.
देवळी सुद्धा सांगायला की देवळीत सगळं देव बसते ती. आई आमच्या आम्हाला जो पण लग्न लग्न माझ्या लग्नानंतर मी दोन वर्ष येतच होत आहे ना.
लग्नानंतर मांडलं होतं देवघर इथं. दीदी पुन्हा बारकी झाली, दीदी गोळा करायला लागली का पुन्हा अजून डबल ह्याच्यात.
दिदी लाग आता लेकराच नाही काय लेकरा आहे ती शेवटी.
लेकरं मोठी होस तर काय त्यांना सांगितलं तर ते अनुला का कळतं, ह्यांना कळतं या अनुराधाला बापूला
हम्म चांग चांगलं घे सारवून पोत्याला वाळल्यान पांढरशी पड. तू म्हणली की माती खाणताना पण मातीला काळी सुरा.
ओली होती त्यामुळे मला तसं वाटलं व.
अगं मला आईने शिकवली होती कशी माती खांदायची, म्हणून तुला त्या दिवशी खांदून बिंदून सगळं दिलं. ओके हे तर हे हे तर जरा लिप की ग
काय ती शिमिटची भीत आहे वा.
असं त्यात नसेल पाहिजे थोडं थोडं.
इकडं काय लाकडापाशी लिपलंय बघा तिकडं
हा मग तसंच लाव थोडं शिल्लक राहिलं तर.
बोल. आता नाही लावून चालत आता बघा इकडं खाली आता पुढच्या सारवाला
होय मग राहू दे. मग पाय दुखायला लागला असेल कालच्या तुझा.
काय करायचं. रात्री बी एक वाजूस तर कापड धुतलेली घड्या घालून होती असा.
रात्री एक वाजेपर्यंत पूनम जागीच होती बा, सगळी झोपली होती पण पूनम जागी होती. घरात सगळ्या कपड्यात घरात एक
आतनं कडी लावली, आत कूलर लावला.
तो असे लोड पडतोय म्हणून तर तो आजारी पडते या.
काय करायचं पुन्हा दिवसा होत नाही ना काही असं. तीन तीन चार चार दिवस आता समजा सर्व नुसतं ठेवायचे का तसं कापड.
मोना सारवते येते का तुला सारवाय? औ होय होय नसतं गोडल्या तेवढा होय म्हणतोय. युवा जर नाही उभं होय म्हणायचं.
ती काय म्हणते की बाहेर
आधी खुर्चीनं वरचं वरचं घे, मग पुन्हा खालचं घे.
तशीच घेते का?
खुर्ची फड घे आणि फडचं पलीकडचं हे कर, दमान उतर खुर्चीवर.
दमानच घेते, दमानच घेते.
हा लय अजून अगं लय भेताडा येतील अजून तुझं दोन तीन तास जायचं
ते उठा बशा उठा बशा नाही. हा सारवून बाहेर निघूस तर तीन तास जाते.
सहज जाते दोन तीन.
पण ही खुट्या बिट्या पुसायच्या, ही बोर्ड पुसायचं, इकडचे इकडे लिपायचं लय आहे अजून. हे चढावड्यानं पाय दुखते.
ती लय लिपायचं आहे अजून.
मस्त म्हातारी नाही झाली.
लिपून घे की आधी हातात ही लिपून घे की
नाही हे होतंय वल्यात वल पाणी बसतंय ह्याच्या.
ह्याच्या इकडे ही ग
सगळंच घेते की आता, आता झालं की आता थोडं थोडं राहील, थोडं थोडं घेत
लिपल्यावर पण असं वडताना डसत नाही ना.
ते सुकलं जरा म्हणजे जास्त आहे.
होय
वल्यात वल्या घेतलं म्हणजे नाही जास्त.
बरोबर आहे.
दिसतोय का मला पत्रा?
हो त्याला यायला काय शिकवलंय तुला, यायला काय झालं?
दिसतोय का बघू बिगू तिकडे तिकडे?
नाही नाही कुठलं सुद्धा बघून दिसत नाही, तर सगळं चांगलं दिसतं एक नंबर.
उभा आडवा उभा
ए बस दोन तासच तू सारखा अ अ घरात यायलाच पाहिजे म्हणतो या.
तिथं घाण आहे घरात ना काय.
जावा तिकडे घरात आहे, जावा तुम्ही, जावा इथे येत नाही इकडं, जाऊ कुठले जावा. चालू आहे बघा दोस्तांनो, असं दोन दिवस झालं करूनचा पेट्टा पडलाय बघा. हे असं बघा पांढऱ्याची माती शेण मिसळून हे असं केलंय बघा, चिकूल केलाय.
चिकुल केलाय ते आणि ते नुसत्या पांढऱ्या मातीचा पोत्याला.
मग ही आता ही भिताड माती निघली का तर ती पुन्हा लिपते आधी आणि मग पोत्या पोत्याला फिरवते पुन्हा. चांगलं ही घासून लेवल होती ते. हा तिथं डबरी असेल ना.
अहो माती इरी गेली ती सारखं पोत्याला संगच येतं हो का बघा असं सारखं चोळून चोळून हे हात गळून जाते ते.
होय सोडव मी मग जरा थोडं
झाले घ्या ना करते की कशी तरी थापते आधी चिकुलच.
दमली परत वा लय दमली.
हा काय करायचं, जमलं नाही जमलं तर कोणाला सांगायचं.
आता ही लिपायला लागली काय? अरे जबरदस्त लिपती अगं तू सुद्धा, माहित आहे म्हणायचं तुला सुद्धा. हे फुट
माहित असलं नसलं तर आता करायचं कुणाला सांगायचं आता.
चिकुल पुरते का एवढा?
सासू मस्त आयुष्याला पुरायचं घेऊन होती पर देवानं नाही की पुरू दिली
काय करायचं आता,
आम्हाला. म्हणायच्या मी म्हणायच्या आत्या आम्हाला काय स्वयंपाक यायचा नाही, तुम्ही करू देत नाही, का की टेन्शन घेते, मस्त तुझ्या आयुष्याला पुरायचं घे म्हणायचं मला.
काय करायचं? असं लिपणं चालू आहे दोस्तांनो. कसं आहे पण आमचं आजचं कष्ट कसं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ रूम कसं वाटला सांगा, आणि रूम कशी वाटली आमची गरिबाची ती पण सांगा. बाय.
बाय.